कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना शिंदे सरकारचं मोठं गिफ्ट. विधानसभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांसाठी केलेल्या योजनांची माहिती दिली. त्यासोबतच कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली. दीड वर्षामध्ये चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटींची इक्रमी मदत केली असल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. नेमकी काय घोषणा त्यांनी केली ते लाईव्ह पाहूया. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेमध्ये चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार दोनशे बासष्ट कोटी इतका कर्जमाफीचा लाभ देण्यात आला. मात्र सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने सहा लाख छप्पन्न हजार शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले. सहा पॉईंट छप्पन लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केली. त्याचबरोबर नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना देखील अनुदान देण्यास सुरुवात केली आहे. आतापर्यंत चौदा लाख एकतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये जमा करण्यात आले असल्याची माहिती एकनाथ शिंदे यांनी दिली. शेतकरी आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा असून त्याच्यासाठी जुलै दोन हजार बावीस पासून म्हणजे गेल्या अठरा महिन्यात मदत व पुनर्वसन विभागाच्या माध्यमातून चौदा हजार आठशे एकोणीस कोटी, कृषी विभागाच्या माध्यमातून पंधरा हजार चाळीस कोटी, तर सहकारच्या माध्यमातून पंधरा हजार चाळीस कोटी अशा रीतीनं तब्बल चौवेचाळीस हजार कोटींपेक्षा जास्त मदत शेतकऱ्यांना केल्याची माहिती एकनाथ शिंदे यांनी सभागृहात केली. याबाबत तुमचं मत आम्हाला खाली नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.